मी अशोक कोळवले, गाव Ajnale, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही स्वरूप व्हरायटी आहे आणि रोपांची संख्या 28,000 आहे आणि या प्लॉटसाठी मला मार्गदर्शन MXB कंपनीचे लाभलेले आहे. 28,000 रोपामध्ये पहिला तोडा 9.5 टन निघालेला आहे, दुसरा तोडा 11.5 टन निघालेला आहे, तिसरा तोडा 8.5 टन निघाला. असा टोटल 3 तोड्यामध्ये माझा 30 टन माल निघालेला आहे. हे फक्त MXB कंपनीमुळेच शक्य झालेले आहे. तोड्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 19 20 21 22 23 का माल सेटिंग असून सुद्धा वरती शेंडा चालू आहे.
सेटिंगसाठी वगैरे काय घेतले? हां.
गॅलियम वापरतो, कॅप्रिक्स 24 वापरलंय, स्पॅक्स 4 वापरले आहे.
हां. ओके. हां. आणि MXB सोबत राहून तुम्हाला काय नक्की फरक जाणवला?
MXB product क्वालिटीचे मिळतात.
ओके.
पहिला मार्केटमध्ये सर्व म्हणजे ती गोष्ट आहे महत्वाची, क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत MXBचे, फायदा जास्त होतो.
हां. हां. ओके. बरोबर. आणि आपले वॉटर सोल्युबल ह्याच्याबद्दल काय तुम्हाला डोसेस कसे आहेत काय?
एक नंबर, त्यात काय अडचणच नाही,
ओके. बाकीचे अदर प्रोडक्ट आणि आपल्याबद्दल काय
काही नाही. एक उलट आपलं एक नंबर लिक्विड खत आहे,
आहेत ना? बाकीच्यांपेक्षा आपले डोस कमी आहेत, रिझल्ट चांगले आहेत.
कमी आहेत पण रिझल्ट चांगले आहेत.
आणि प्लॉट टिकवणी क्षमता वगैरे कशी आहे, काय वाटते?
दुसरं आम्ही कुठलं काही वापरतच नाही, MXB सूट.
MXB schedule वापरल्यानंतर तुम्ही जेव्हा माल घालवता, पहिला तोडा, दुसरा तोडा, तेव्हा तुमचा रिजेक्ट माल किंवा काय तुम्हाला जाणवलं का असं?
आतापर्यंत 30 टनात माझा 100 किलो ही माल बाजूला निघलेला नाही.
बरं.
2016 पासून मिरचीची शेती करतो आणि सतत 5 वर्ष झाले MXBच्या सानिध्यात आल्यामुळे माझ्या उत्पन्नात वाढ झाली. MXBच्या प्रोडक्टमध्ये क्वालिटी एक नंबर आहे.